हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मांजरी स्टेशनजवळ 6 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास एका बेवारस महिलेचा मृतदेह अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळून आला होता. शवविच्छेदनमध्ये महिलेचा गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झाल्यानं हडपसर पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी दोन पथके तयार केली. या पोलिसांनी कोणताही पुरावा नसताना आरोपीला शनिवारी दिनांक 11 मे रोजी यवत परिसरातून अटक केली आहे. विक्रम उर्फ बाळू जाधव असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. बेवारस सापडलेल्या महिलेचा खून नेमका कधी झाला याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी 6 एप्रिल पूर्वीचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. पोलिसांनी 100हून अधिक सीसीटीव्ही तपासले. त्यावेळी 1 एप्रिल रोजी एक संशयित व्यक्ती मयत महिलेला सिरम इन्स्टिट्यूट येथून मांजरी रेल्वे स्टेशनपर्यंत शेअर रिक्षातून घेऊन जाताना दिसला. पोलिसांनी शेअर रिक्षांच्या बारकाईनं पाहणी केली असता त्यावर एका शाळेची जाहिरात लावल्याचं दिसलं. पथकानं संबंधित शाळेत जाऊन रिक्षाबाबत चौकशी केली असता शाळेनं 300 रिक्षांना जाहिरात लावल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी सर्व रिक्षांची माहिती घेऊन आरोपीने प्रवास केलेल्या रिक्षाचा शोध घेऊन चौकशी केली. त्यानंतर आरोपीने गुन्हा केल्यानंतर घटनास्थळापासून 15 नंबर सिग्नलपर्यंत प्रवास केलेल्या रिक्षाचा शोध घेऊन तपास केला. दरम्यान सीसीटीव्हीत आढळून आलेला आरोपी यवत परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. मात्र कोठे राहतो हे समजू शकलं नाही. त्यामुळे पोलिसांनी यवत परिसर पिंजून काढला. आरोपीला शनिवारी अटक केली आहे. त्याच्याकडे केलेल्या सखोल चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे उमेश गीते करीत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगळ मोडवे, पोलीस निरीक्षक गुन्हे उमेश गित्ते यांच्या सूचनेनुसार तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पांढोळे, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोनपे, अजित मदने, अमोल दणके, चंद्रकांत रेजितवाड, भगवान हंबर्डे, सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडली केसकर, रामदास जाधव, अनिरुद्ध सोनवणे, अमोल जाधव यांच्या पथकानं केली आहे.